कृष्णा विश्वविद्यापीठाने वैद्यकीय आणि आरोग्य क्षेत्रात देशपातळीवर आपली स्वतंत्र ओळख निर्माण केली आहे. विद्यापीठाला मिळालेली विविध राष्ट्रीय पातळीवरील मानांकने ही विद्यापीठाच्या गुणवत्तापूर्ण शिक्षण, संशोधन आणि आरोग्यसेवेसाठीची आदर्श प्रतीके आहेत, असे गौरवोद्गार महाराष्ट्राचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी काढले. कृष्णा विश्वविद्यापीठाच्या तेराव्या दीक्षांत सोहळ्याप्रसंगी ते बोलत होते. अध्यक्षस्थानी कुलपती डॉक्टर सुरेश भोसले होते. कृष्णा विद्यापीठाच्या प्रांगणात खास उभारलेल्या शामियानात हा दीक्षांत सोहळा रंगला. पोलीस बँड पथकाच्या मानवंदनेत प्रमुख पाहुण्यांना समारंभस्थळी नेण्यात आले. व्यासपीठावर आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले, कुलपतीचे प्रधान सल्लागार डॉक्टर वेदप्रकाश मिश्रा, कुलगुरू डॉक्टर नीलम मिश्रा, कार्यकारी मंडळाचे सदस्य श्री विनायक भोसले, प्राध्यापक श्रीनिवास बल्ली, दिलीप पाटील, परीक्षा नियंत्रक डॉक्टर ज्योत्स्ना पाटील, कुलसचिव डॉक्टर एम व्ही घोरपडे, कार्यकारी संचालक पी डी जॉन आदी मान्यवर उपस्थित होते. या सोहळ्यात विद्यापीठातील विविध आदी विभागातील एक हजार बासष्ट विद्यार्थ्यांना पदवी प्रदान करण्यात आली. यामध्ये तीस विद्यार्थ्यांना कुलपती डॉक्टर सुरेश भोसले यांच्या हस्ते पी एच डी पदवी प्रदान करण्यात आली, तर प्रमुख मान्यवरांच्या हस्ते विविध आदी विभागात सर्वोत्कृष्ट ठरलेल्या पंचवीस विद्यार्थ्यांना विशेष पदक देऊन सन्मानित करण्यात आले. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी.